महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी प्रभा क्रमांक सत्तावीस मधून इच्छुक उमेदवार ज्योती राजेंद्र कवर यांनी आज सिडको विभागीय कार्यालय येथे आपला उमेदवारी अर्ज अधिकृत दाखल केला यावेळी त्यांचे पती राजेंद्र कवर यांच्यासह मोठ्या संख्येने हितचिंतक कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते ज्योती राजेंद्र कवर या गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक कार्यात सक्रिय असून त्या नेहमीच समाज उपयोगी उपक्रमांमध्ये अग्रेसर राहिले आहेत कुठल्याही पदाची अपेक्षा न करता त्यांनी महिलांसाठी विविध उपक्रम गरजू नागरिकांना मदत सामाजिक सोलोका जपणारे कार्यक्रम तसेच परिसरातील मूलभूत प्रश्नांसाठी सातत्याने पाठपुरावा केला आहे प्रभागातील नागरिकांच्या जा समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच प्रयत्न केले आहेत स्वच्छता पाणी पुरवठा रस्ते आरोग्य आणि महिला सक्षमीकरण यासारख्या विषयांवर त्यांची विशेष लक्ष राहिले आहेत त्यांच्या सामाजिक कार्यामुळे त्यांच्याबद्दल विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली आहे आज उमेदवारी अर्ज दाखल करताना नागरिकांनी त्यांना शुभेच्छा दिल्या असून आगामी निवडणुकीत प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांना मोठी पाठबळ मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार